आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या सोमवारपासून म्हणजेच 1 जानेवारी 2024 नवीन वर्षापासून अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. या सर्व बदलाचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, 2023 या वर्षाचे जेमतेम आजपासून 5 दिवस उरले आहेत. येत्या सोमवारपासून नवीन वर्षाला सुरुवात होईल, म्हणजेच 2024 हे नवीन वर्ष सुरू होत आहे. परंतु यासोबतच नवीन वर्षाच्या पहिल्या तारखेपासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत. हे होणारे नवीन बदल प्रत्येकाला जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. चला तर मग एक एक करून जाणून घेऊया काय होणार आहेत महत्त्वाचे बदल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. नंबर 1, संपूर्ण देशभरामध्ये सिम कार्ड बाबतीत एक नवीन नियम जारी करण्यात येणार आहे. आता तुम्हाला सिम कार्ड घेताना व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे पडताळणी करण्यासाठी KYC करताना प्रत्यक्ष कागदपत्रांचा वापर आता बंद करण्यात येणार आहे. म्हणजेच पेपर बेस्ड KYC चा वापर बंद करण्याचा निर्णय केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने घेतला आहे. म्हणजेच आता तुम्हाला सर्व आवश्यक माहिती डिजिटल पद्धतीने सबमिट करावी लागणार आहे. हा नवीन नियम नवीन वर्षापासून म्हणजेच येत्या 1 तारखेपासून अर्थात सोमवार 1 जानेवारी 2024 पासून संपूर्ण देशभरामध्ये लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या डॉट म्हणजेच दूरसंचार विभागाने मंगळवार दिनांक 5 डिसेंबर 2023 रोजी काढलेल्या एका अधिसूचनेत म्हटले आहे की टेलिकॉम कंपन्यांचा प्रोसेस खर्च कमी होऊन वाढत्या फसवणुकीच्या घटनांना देखील मोठा आळा बसेल. जुन्या वापरकर्त्यांनी एखादा नंबर म्हणजे एखादे सिम कार्ड बंद केल्यानंतर आता 90 दिवसानंतर तो नंबर नवीन वापरकर्त्याला म्हणजेच नवीन ग्राहकाला देण्यात येईल. सर्वच सिम कार्ड वापरकर्त्याला KYC चे नियम लागू राहतील. ग्राहकांना आता एका ID कार्डवर फक्त 9 सिम कार्ड विकत घेता येतील. नंबर 2, आधार कार्ड धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. आधार कार्ड मध्ये कोणतेही बदल व चुकीची दुरुस्ती म्हणजेच aadhaar card अपडेट करण्यासाठीची मोफत फ्री सुविधा 14 डिसेंबर 2023 रोजी संपणार होती. परंतु केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने देशातील सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची अंतिम मुदत म्हणजे शेवटची तारीख 14 डिसेंबर 2023 रोजी संपणार होती, ती आता 3 महिन्यांनी पुन्हा एकदा वाढवली आहे. आता तुम्हाला पुढील वर्षी 14 मार्च 2024 पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करता येईल. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी एक परिपत्रक जारी करून मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची तारीख वाढवल्याची माहिती दिली आहे. आता नंबर 3, LPG gas cylinder धारकांसाठी महत्वाची बातमी. नवीन वर्षात म्हणजे 2024 मध्ये गॅस ग्राहकांसाठी म्हणजे गॅस धारकांसाठी चांगली बातमी मिळू शकते. मीडिया रिपोर्टनुसार नवीन वर्षात घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी सरकारी ऑइल मार्केटिंग कंपन्या व्यावसायिक आणि घरगुती गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. मीडिया रिपोर्टनुसार येत्या 1 तारखेला म्हणजे नवीन वर्षात सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण गॅस सिलेंडरच्या किमती सरकार कमी करण्याची शक्यता आहे. आता नंबर 4, ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्वाची बातमी. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात ST महामंडळाच्या ताफ्यातील सर्व ST बसेसमध्ये तिकीट सवलतीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या आसन व्यवस्थेत म्हणजेच राखीव सीट क्रमांकात बदल करण्याचा निर्णय ST महामंडळ प्रशासनाने घेतला आहे. येत्या सोमवार 1 जानेवारी 2024 या नवीन वर्षापासून ही नवीन आसन व्यवस्था लागू होणार आहे. म्हणजेच येत्या सोमवार 1 तारखेपासून नवीन आसन व्यवस्थेची अंमलबजावणी करण्याचे आदेश ST महामंडळ प्रशासनाने राज्यातील सर्व विभागीय नियंत्रकांना दिले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.